एकत्रित निवडून लढणारे राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका असणार आहे, स्वतंत्र असणार आहे?
आता या बाबतीमध्ये आम्ही आज तर महायुतीमध्ये आहे. आमचे तिन्ही नेते मुख्यमंत्री Devendra Fadanvis, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे महायुतीचे तीन नेते जो निर्णय घेतील तो आम्हा सर्वांना मान्य असेल.
मामा, दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीचे नूतन अध्यक्ष आहेत, त्यांची देखील या ठिकाणी बैठक पार पडली. त्यांनी थेट दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीनं तयारीला लागा आणि आमदार इथलाच भाजपचा असेल, युती राहील असं वाटत नाही?
आता प्रत्येक पक्षाला कोणाला वाटत नाही, प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला आमदार व्हावा, त्यातनं त्यांना वाटलं असेल त्यामुळे ते म्हणले असतील, त्यात काय त्यांचं वावगं नाही.
युती राहील, युती राहील.
हा, तर तो तीन मागेच तुम्हाला तीन नेते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
जयंत पाटलांनी
MAHARASHTRA सहकारी MAHARASHTRA सहकारी बँक घोटाळा प्रकरणी रोहित पवार यांचं नाव पुरवणी आरोपपत्रामध्ये थेट आलेलं आहे. काय एकंदरीत
या बाबतीत मला काहीच कल्पना नाही, माहिती घेऊन तुमच्याशी मी नंतर बोलेल.
जयंत पाटलांचा राजीनामा झालेला आहे, त्यांनी त्यांचा राजीनामा दिला. आता शशिकांत शिंदे नवीन प्रदेशाध्यक्ष असणार आहेत शरदचंद्र पवार.
कधी दिला राजीनामा?
आज
आता काही वेळापूर्वी.
दिला का? मला खरंच माहिती नाही. कसं आहे, शेवटी पवारसाहेब देशाचे नेते, त्या त्या पक्षाचा निर्णय पवारसाहेब घेतील त्या या बाबतीमध्ये मी मी काय भाष्य करणं उचित होणार नाही.
शिवसेनेचे नेते म्हणजे एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज आहेत. एकंदरीत दोन संजय संजय जे आहेत, दोन संजय त्यांच्या कुठेतरी कारनामे पुढे येतात, त्यामुळे मित्र पक्षामध्ये नेमकं काय चाललंय, काय वाटतंय? संजय शिरसाट असतील, संजय गायकवाड असतील, यांचे जे कारनामे आहेत ते सध्या पुढे येत आहेत.
मी पण मी पण तुमच्या तुमच्याकडून पण वाचतोय, पेपरमध्ये वाचतोय, पण अधिक तपशील आता मुंबईला उद्या परवा दिवशी गेल्यानंतर अधिक तपशील घेतल्यानंतर मी या बाबतीमध्ये तुमच्याशी बोलील.
एकनाथ शिंदेची नाराजी येते यामुळे.
परंतु नक्की जे काय जे कृत्य काय झालं ते चुकीचं झालेलं आहे. म्हणजे एखाद्या ठीक आहे, जरी माणूस पुढचा चुकला असला, एखाद्याला मारहाण करणं हे चुकीचं आहे.
महा
झालेली चूक झालेली.
महायुतीत नाराजीचं कुठं तर नाट्यमय होतंय का, त्यावर काय?
मला तुमच्याकडून आमच्या तर नाराजी नाही, आम्ही मस्त जेवण बिवण एकत्र सगळे एकत्र हसत खेळत, हे तुम्हाला फक्त बाहेर दिसतं, आम्ही मस्तपैकी आज जेवण खावण आमचं सगळं विधानसभा अध्यक्ष सगळं जोरात चाललेलं आहे, अजिबात कुठं काय नाही.
अं, शिंदे शिंदेच्या शिवसेनेत.
जनसुरक्षा कायदा झाला, सर्वांनी ते बिल पास झालं. मात्र आता उद्धव ठाकरे असं म्हणतात की बाबा चौसष्ट संघटनांची ज्या डाव्या संघटना आहेत त्यांची नावं जाहीर करा.
ठीक आहे, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री हे बिल आणणं का जरुरीचं होतं, का आवश्यक आहे, त्या बाबतीत Devendra Fadanvis साहेबांनी सभागृहामध्ये बाजू मांडलेली आहे आणि निश्चित प्रकारे तो आता ते विधेयक पण मंजूर झालेलं आहे. आणि त्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरे साहेब असतील, Devendra Fadanvis साहेब असतील, हे चर्चा करून त्यातनं काय योग्य आहे काय अयोग्य ते निर्णय घेतील.
मामा, आता तुम्ही सभागृहात बोलताना तालुक्यासाठी विकास कामं करतोय, कोट्यांमध्ये निधी आणतोय ही जी घोषणा आताच तुम्ही केली या ठिकाणी, हा हा आणतोय, तुम्ही तो दावाही केला की मी कशा पद्धतीने इंदापूरचा विकास करतोय.
आत्ता केली काय नाही, मी त्या चौदापासून आणतोय.
मात्र मागील दोन दिवसापूर्वी जो मेळावा झाला, जी बैठक झाली, प्रवीण माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळी त्यांनी एक स्टेटमेंट केलं इथं इंदापूरमध्ये जी काही बैठक पार पडली त्यांच्या पक्षाची, त्याच्यामध्ये की बाबा तालुक्यातील रस्त्याचे काही प्रश्न आहेत ते जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवले जातात आणि एक प्रकारे नाव न घेता तुमच्यावर निशाणा साधलाय त्यांनी.
फक्त एवढंच आहे की आता
असं होतंय तालुक्यामध्ये.
ते माझ्या ते, ते, ते कधी निशाणा साधणार आहे तुमच्या तुमच्या चष्म्यातनं ते चुकीचा तुमचा अर्थ काढला. ते माझ्यावर निशाणा जाणं असं कुठला रस्ता आणि कुणी ठेवायचा विषयच येत नाही. जेवढे रस्ते प्लॅनमध्ये आहेत, जेवढे रस्ते ग्रामीणमध्ये आहेत, जेवढे रस्ते म्हणजे त्या एन एच आयला आहेत, ते सगळे रस्ते आपण घेतोय. कुठलाही रस्ता ठेवण्याचा विषयच नाही आणि कुठला रस्ता आपण ठेवणार पण नाही.